नमस्कार, माझं नाव Ruchamodak आणि Savitadamodarparanjpe ह्या नाटकात मी नीतूचा रोल करते आणि मला आत्ता इथे सांगितलं आहे, चॅलेंज दिलं आहे की 3 रसांमध्ये तू तुझी वाक्य आम्हाला बोलून दाखव. सो भयरसामध्ये का काका का काकूनं गळ्यातलं मंगळसूत्र काढून फेकून दिलं. ती ती सुरीनं कांदा चिरत बसली होती. मी तिच्या समोरच होते. आम्ही बोलतही होतो. एकाएकी हे भयरस झालं. हास्यरस. काकांना नको रे बाबा, अगं ते इतके नाटकी आहेत ना, अर्थ राहतो बाजूला आणि काका काय भलतंच सांगत बसतात. मागे एकदा हॅमलेटमधला एक उतारा कळला नाही म्हणून विचारलं तर नानासाहेब फाटक हॅमलेटचं काम काय याव करायचे आणि डायलॉग काय त्याव बोलायचे, असलं काहीतरी सांगत बसले ग. त्यापेक्षा नकोस, तू सांग. हे झालं. आणि तिरस्कार मध्ये विचार ना, काकांनाच विचार. स्वार्थी अप्पलपोटी माणसं काय विटंबना चालवली एका चांगल्या माणसाची. ह्या घरात मी एकटीच शुद्धीवर आहे, बाकी सगळे कुठल्याशा भानामतीच्या जंगलात हरवून बसलेत स्वतःला. धन्यवाद.